ठाकरे पवारांसह राज्यातील विरोधी नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि घोळांचा पाढा वाचला. पण तुम्ही एक निरीक्षण केलं का? कितीही प्रतिकूल परिस्थितीमध्ये शांत राहणारे Devendra Fadnavis काल मात्र आक्रमक दिसले. म्हणजेच विरोधकांचा डाव सत्ताधाऱ्यांच्या वर्मी लागलाय का? सध्याच्या स्थितीमध्ये विरोधकांची ताकद वाढलेली दिसते आणि याच निमित्तानं आता ठाकरेंच्या मुखपत्रानं अर्थात सामनानंही महायुतीवर चांगलंच तोंडसुख घेण्याची संधी घेतली आहे. महाराष्ट्राच्या नशिबी मंद आणि बंद सरकार आलंय असं म्हणत सामनाकडून महायुतीवर हल्लाबोल करण्यात आलाय. सामनातून आज महायुतीवर नेमकी काय आगपाखड झाली आहे तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनाच्या अग्रलेखातून आज महायुतीच्या सरकारचा बंद आणि मंद असा उल्लेख करण्यात आलाय. राज्य सरकार वेगवान कारभाराच्या कितीही फुशारका मारीत असलं तरी प्रत्यक्षात नेमकं त्या उलट सुरू आहे. नवीन योजना सोडाच, त्यांनीच गाजावाजा केलेल्या योजना ही मंडळी एक एक करून बंद करतायत. ज्या योजना सुरू आहेत त्यांना सुधारित निकष आणि नियम, नवीन नियमांची आडकाठी घालून योजनांची गती मंद करताय असं म्हणत पहिला हल्लाबोल हा सामनातून आता करण्यात आला. सामनात पुढे असंही म्हणण्यात आलंय की मुख्यमंत्री फडणवीस काय किंवा त्यांचे दोन उपकाय उठता बसता त्यांच्या वेगवान कारभाराचे फुसके फटाके फोडत असतात. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईपासून विविध अनुदानं, शिष्यवृत्ती यांच्या वाटपापर्यंत सरकार कशी कार्यक्षमपणे अंमलबजावणी करीत आहे याच्या गमजा मारत असतात. महाराष्ट्राच्या नशिबी मात्र हे गतिमान वगैरे नव्हे तर बंद आणि मंद सरकार आलंय. त्यामुळे जनतेनेच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये या सरकारचा समाचार घ्यायला हवा अशा शब्दामध्ये, कठोर शब्दांमध्ये ठाकरेंच्या मुखपत्रातून ही जी महायुतीवर टीका झाली आहे ती पाहायला मिळते. प्रत्यक्षात स्थिती काय आहे? वस्तुस्थिती अशी आहे की म्हणायला योजना चालू आहेत परंतु लाभार्थ्यांना लाभ शून्य आहे. फडणवीस सरकारचा कारभार हा असा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजनेचा प्रचंड गाजावाजा केला, त्याचा फायदाही सत्ता पक्षांना झाला. मात्र सत्तेत आल्यावर या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर पडणाऱ्या बोजानं सत्ताधारी हैराण झाले. त्यात त्यांच्या अंमलबजावणीतील हजारो कोटींचा भ्रष्टाचार, गैरव्यवहार विरोधकांनी चव्हाट्यावर आणला. आणि याच संदर्भामध्ये पुढे सामनामध्ये असं म्हटलंय की केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना कवडीही दिली नाही, परंतु राज्य सरकारची थातूर मातूर दमडीही बळीराजाला दिवाळीपर्यंत मिळण्याची शक्यता नाहीये. राज्य सरकार वेगवान कारभाराच्या कितीही फुशारक्या मारत असलं तरी प्रत्यक्षामध्ये नेमकं त्या उलट सुरू आहे. आणि आपण सुरुवातीला हेच स्टेटमेंट घेतलं होतं की हे बंद आणि मंद सरकार आहे असा उल्लेख हा या सामनामध्ये करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या नशिबी हे असं सरकार आल्याचं सामनामधून म्हणण्यात आलंय आणि महायुतीच्या वर्मावर बोट ठेवण्याचा आणि महायुतीला डिवचण्याचा थेट प्रयत्न हा सामनाकडून होत असलेला पाहायला मिळतो.
तुम्हाला माहितीच असेल की गेल्या काही महिन्यांमध्ये mahayuti सरकारकडून विरोधकांना हलक्यात घेतलं जात होतं. राज्यामध्ये विरोधक नाहीतच असं म्हटलं जात होतं. पण गेल्या काही दिवसांपासून घडामोडींनी वेग घेतलाय आणि या घडामोडींमुळे विरोधकांमध्ये नवचैतन्य आलेलं दिसतंय. यामुळे सत्ताधाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे आणि याचाच फायदा घेत सरकारला अधिकाधिक अडचणीत टाकण्यासाठी आता विरोधक सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. मग अग्रलेख असू देत किंवा काही कृती असू देत, या माध्यमातून आता विरोधक हे सत्ताधाऱ्यांवर दबाव तंत्र वापरण्याचा प्रयत्न करतात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अवघ्या काही महिन्यांवर आहेत. मतांचा घोळ, मतदार याद्यांचा घोळ आणि यामुळे जर निवडणूक आयोगानं वेळ मागितला आणि पुढे ढकलल्या गेल्या निवडणुका तर अपवाद वगळता येत्या 2 ते 3 महिन्यांमध्ये या निवडणुका नक्की पार पडतील आणि त्यामुळे एक वातावरण निर्मिती जी राज्यामध्ये करायला हवी असते ती आता विरोधकांनी सुरू केली आहे असं म्हणायला हरकत नाही. याविषयी तुमचं मत काय आहे, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमच्या भावना काय आहेत? काल झालेली विरोधकांची पत्रकार परिषद, त्यात मांडलेले मतदार आणि मतदार याद्यांबद्दलचे घोळ आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तुमच्या ज्या काही भावना प्रतिक्रिया असतील त्या आम्हाला सांगायला विसरू नका. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.